चोऱ्या करतात, कोणी रेती विकतंय, कोणी दारू विकतंय, कोणी तमाशा करतं, कोणी बायांबरोबर नाचगाणे करतं तिकडे पडबारी पडबारी सेवाग्राममध्ये. असे नालायक आमदारांना तुम्ही निवडून देता नागरिकांनो, यांच्याकडे किती का पैसा असे ना, यांना पुन्हा निवडून देऊ नका. आणि दर पाच वर्षांनी आपल्याकडे भारतामध्ये राज्यघटनेप्रमाणे निवडणूक होते. अरे मग या निवडणुकीचा अर्थ असा आहे की दर पाच वर्षांनी तुमचा आमदार बदलला पाहिजे. जसं आमच्या अंमळनेरमध्ये आमदार बदलतात दर पाच वर्षांनी, खूप योग्य आहे. आता मी तुमचा अनिल भाईदास निवडून आला तर तुम्ही अंमळनेरचे लोक मतदानाच्या लायकीची नाही आहे. आता तर पुन्हा आमचा चिमण आबा निवडून आला पारोड्यामध्ये, मग तुमची लायकीच नाही मतदान करायची. आता गिरीश महाजन निवडून आला तर जामणीचे लोक एकदम मूर्ख आहेत, अशिक्षित आहे, अडणचोट आहेत, आफ्रिकेचे आहेत असं मी म्हणू. म्हणून आता प्रत्येक ठिकाणी आमदार बदलणं खूप आवश्यक आहे. खूप झालं, या आमदारांनी खूप पैसा कमवला. अरे तुम्ही चार टक्के पाच टक्के कमिशन काय सांगता? अरे यांनी वर्क ऑर्डर काढल्या आणि दोन दोन कोटीचे काम कागदावर टेबलावर झाले आणि परस्पर हजम केलेलं आहे. म्हणून यांची एवढी संपत्ती वाढलेली आमदारांची आणि मंत्र्यांची. काय त्या गुलाबरावची टपलेवरची अवस्था होती, काय त्या अनिल पाटीलची अवस्था होती, काय त्या गिरीश महाजनची अवस्था होती. अरे मग कसं काय श्रीमंत झाले लोक? यांनी काही कांदा बटाटे लसूण विकले का बाजारामध्ये, फुले मार्केटमध्ये? हे आमच्या रस्ते, गटारे, वीज, पाणी, सफाई, आरोग्य, शिक्षण याच्यातून चोऱ्या केलेल्या आहेत. ज्या कोणी आमदाराला मंत्र्याला आक्षेप असेल यावर त्याने याच ठिकाणी कलेक्टरच्या कार्यालयाच्या आवारामध्ये मग आम्ही ठरवतो कोण चोर आणि कोण साव. आणि म्हणून आता पुढची विधानसभा निवडणूक आलेली आहे आणि म्हणून मी शरद पवारांना सांगतो, खबरदार कधी चोरांना उमेदवारी दिली तर आम्ही तुमच्या विरोधात मतदान करू. आम्ही उद्धव ठाकरेंना सांगतो, खबरदार कधी तुम्ही हप्तेखोरांना लाचखोरांना उमेदवारी दिली तर आम्ही तुमच्या विरोधात प्रचार करू. आणि तो नाना पटोले, अ पुरे झाली काँग्रेस, काँग्रेस गांधींची होती, आता चोरांची व्हायला नको, म्हणून चांगल्या माणसांना उमेदवारी दिली पाहिजे असं मी तुम्हाला सांगतो. मोदी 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 आणि फडणवीसाचे काही तर तारतम्यच राहिले नाही. हे जाणीवपूर्वक नालायक माणसांना उमेदवारी देतात. आमच्या इथं आमदार दारू विकतो, बावीस दुकान आहेत आणि त्याला यांनी दोन उमेदवारी केलेली आहे. अरे काय फडणवीस काय मोदी, तुम्हाला काही जनाची मला लाज वाटली पाहिजे. जाऊ द्या, तुम्हाला नाही वाटत, मला लाज वाटते. आता तुम्हाला मतदान करणार नाही. चला येस सर. हो देखच ना. हो हो. काय नाव तुझं? हा मला माहिती शे, प्रताप बाबा. अच्छा आंबार आंबार हा यांचा बहुमान बरोबर होता. आपला पुण्याचे काय नाव दे? विजय बापू. हा नमस्कार नमस्कार. बरोबर आहे का नको? अरे आमदार माझ्यासारखा लुख्खा माणूस झाला पाहिजे. हा.